नमस्कार, बघूयात कापूस मार्केटचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव. अकोला बोरगाव मंजूमध्ये जर बघितलं तर एक हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक आलेली होती. सरासरी सात हजार आठशे नव्याण्णव तर जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये मार्केट अकोला बोरगाव मंजूमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बघा, बाजारभाव चांगल्या प्रमाणात सुधारलेले आहे. यानंतर जर बघितलं तर अकोला बोरगाव मंजूनंतर अकोलामध्ये सरासरी सात हजार सातशे अडतीस तर जास्तीत जास्त सुद्धा सात हजार सातशे अडतीस रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर सावनेरमध्ये दोन हजार क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी सरासरी सहा हजार सातशे पंच्याहत्तर तर जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये मार्केट या ठिकाणी सावनेरमध्ये पाहायला मिळत आहे. दोन हजार क्विंटलची आवक या ठिकाणी सावनेरमध्ये आलेली आहे. अमरावतीमध्ये सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये सरासरी मार्केट गेलेले आहे. जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. पंच्याऐंशी क्विंटलची आवक अमरावतीमध्ये आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.